नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गवाराच्या शेंगाची मस्त अशी चमचमीत रस्सा भाजी बनवणार आहोत. तर रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते अडीचशे ग्राम म्हणजे पाव किलो गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि बघू शकता अगदी कोवळ्या शेंगा घेतलेल्या आहे. याच पद्धतीने घ्यायच्या आहे आणि आता आपण याला तोडून घेणार आहे. तोडताना आपल्याला याच्या शिरा सुद्धा काढायच्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने तोडायचे आहे. तर या कशा कोवळ्या आहेत त्याच्यामुळे याला शिरा नाहीये, तर आपण अशाच या तोडून घेऊयात. कधीही याला कापायच्या नाही आहेत, याच पद्धतीने तोडून घ्यायचे आहेत. तर मी ते आता सगळ्या शेंगा ज्या आहेत त्या तोडून घेते. मी ते सगळ्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने मीडियम साईजमध्येच तोडून घ्यायचे आहे. दुसरीकडे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण थोडेसे खोबऱ्याचे काप घालून घेणार आहोत. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायचे. यासोबतच एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याचा कलर मस्त असा थोडासा गुलाबी येईपर्यंत परतून घेऊया. तर इथे बघू शकता हे छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच पॅनमध्ये एक चमच धने घालायचे, एक चमच तीळ घालायचे आणि सोबतच थोडेसे शेंगदाणे घालायचे. तीळ आणि शेंगदाणे घातल्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि आता आपण याला सुद्धा छान असं परतून घेऊया. तर याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी ते छान असं याला परतून घेतलेलं आहे आणि आता याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये तेल न घालता कांदा घालून घ्यायचा आहे. तर दोन कांदे घेतलेले आहे मीडियम साईजचे आणि याला सुद्धा छान असं गुलाबी कलर होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे कांदा सुद्धा आपला छान असा परतून झालेला आहे आणि हा सुद्धा आपण आता काढून घेऊया प्लेटमध्ये. आणि त्याच पॅनमध्ये एक चमच तेल परत टाकायचं आहे आणि आता आपण ज्या गवाराच्या शेंगा घेतल्या होत्या त्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहे आणि शेंगा आपल्याला छान आता परतून घ्यायचे आहे. तर हलके हलके याच्यामध्ये स्पॉट येईपर्यंत आपण छान परतून घेऊया आणि बघू शकता थोडेसे परतून झाल्यानंतरच याचा कलर बघा चेंज होतोय. तर आता बघू शकता याला हलके हलके स्पॉट दिसायला लागले. तर याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे.
तर आता आपण हे शेंगा सुद्धा काढून घेऊया बाजूला. आणि दुसरीकडे आपला मसाला सुद्धा थंड झालेला आहे, त्याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यासोबतच थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोवळ्या कोवळ्या काड्यांसोबतच घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी टाकून याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तर मी त्याला मिक्सरला लावून घेते. तर इथे बघू शकता आपला हे पेस्ट तयार झालेली आहे. तर आपण परत पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे. तर तेल तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता, तर खूप जास्तही नाही घालायचे, कारण आपण याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे वापरले, तीळ वापरले, त्याला सुद्धा तेल सुटतं. तर इथे तेल गरम झालंय, मी याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेतले. थोडीशी हिंग घालून घ्यायची आहे, जेणेकरून गवाराच्या शेंगा पचायला मदत होईल. यासोबतच आता आपण वाटून घेतलेला पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी सगळी पेस्ट याच्यामध्ये घालून घेणार आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर मी ते सगळा मसाला जो आहे तो याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला छान याला परतून घ्यायचं आहे. तर मी ते तीन ते चार मिनिटं छान याला परतून घेणार आहे. मसाला चांगला परतला गेला की भाजीचा कलर छान येतो, म्हणजे पांढरा कलर येणार नाही, कारण आपण याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ वापरलेले आहेत. तर आपला मसाला जो आहे तो बघू शकता मस्त असा परतून झालेला आहे. तेल सुद्धा साईडनी सुटायला लागलेलं आहे. याच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घ्यायचं आहे, सोबतच पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, सोबतच चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळे मसाले मस्त एकदा परतून घ्यायचे. तर मसाला मी इथे दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये शेंगा घालून घेणार आहोत. तर सगळ्या शेंगा याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि शेंगा सुद्धा मसाल्याबरोबर मस्त एकदा फिरवून घ्यायचे. तर सगळा मसाला जो आहे तो शेंगांना लागला पाहिजे, या पद्धतीने मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर पाणी गरमच करून घालायचं आहे, जेणेकरून भाजीला कलर आणि तर्री सुद्धा छान येईल. तर जशी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता.
तर शेंगा आपण फ्राय केल्या होत्या त्याच्यामुळे त्या हलक्या सॉफ्ट झालेल्या आहे. फक्त आपण याला पाच मिनिटं झाकून शिजवून घेऊया, म्हणजे शेंगा अजून चांगल्या सॉफ्ट होतील. तर पाणी थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून घातलेलं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवून देऊया पाच ते सहा मिनिटं, मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. तर आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत आणि आपण भाजी बघून घेऊया. तर भाजीला बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि तेलसुद्धा खूप छान आलेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये खोबरं, तीळ आणि शेंगदाणे घातले होते त्याच्यामुळे तरीसुद्धा छान आलेली आहे आणि खायलासुद्धा अगदी मस्तच लागते. तुम्ही इथे भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. सोबतच याच्यावरून थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल तुम्हाला आवडली आहे की नाही आवडली आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.